हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
राहुरी न्यायालयातील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची क्रूर हत्या झाली. तर या संदर्भात योग्य दिशेनं तपास होण्यासाठी आणि खरे आरोपी समोर येण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा यासाठी 30 जानेवारी 2024 पासून राहुरी न्यायालयाच्या समोर वकिलांनी साखळी उपोषण सुरू केलंय. आज माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी या उपोषणस्थळी भेट देत वकिलांना संरक्षण असलं पाहिजे आणि त्या प्रकरणी पाठपुरावा करू असं सांगितलंय. मयत वकील दाम्पत्य आढाव यांच्या खटल्यासाठी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहे असंही आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
वकील असलेलं हे आढाव दाम्पत्य खरं म्हणजे यांचा अत्यंत निघृण पद्धतीनं खून झाला, अमानुष पद्धतीनं खून करण्यात आलेला आहे. कारणही समजत नाही की कोणत्या कारणानं हे व्हावं. आणि अत्यंत दुर्दैवी घटना ही माझ्या मते निव्वळ राहुरीपुरती मर्यादित नाही, तर ही देशातली एक दुर्दैवी घटना आहे असं मला म्हणावे लागेल. याचा तपास हा झाला पाहिजे, गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे. आणि याशिवाय वकील ज्यावेळेस काम करतात न्यायालयामध्ये त्यावेळेस त्यांना काही संरक्षणसुद्धा असलं पाहिजे. शेवटी कधी कधी गुन्हेगारांच्या विरुद्धसुद्धा त्यांना काम करावं लागतं आणि म्हणून या बाबतीतला जो ॲक्ट त्यांची मागणी आहे केला जावा तो सुद्धा झाला पाहिजे. या दृष्टीनं सरकारनं पावलं उचलावीत.
वकील संघटनेने मागणी केलेली आहे, या केससाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी. आपण त्यासाठी सरकार दरबारी काही प्रयत्न करणार?
नाही नाही, खरं उज्ज्वल निकमजी हे तर अत्यंत ज्येष्ठ आणि कायदेतज्ञ, यशस्वी अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे वकिली क्षेत्रातलं, कायद्याच्या क्षेत्रातलं. त्यांची नेमणूक व्हावी याच्याकरता आम्ही आग्रह धरू आणि त्यांची नेमणूक करून घेऊ.
सगळ्यांचं काळीज पिळवटून टाकणारी अशी ही घटना घडली. एक अत्यंत सुशिक्षित आणि वकील दाम्पत्य त्यांचा अशा निर्घृण पद्धतीने खून झाला आहे, ही खरोखर दुर्दैवी किंवा समाजाला लाजीरवाणी गोष्ट आहे आणि याचं कारणही आपल्याला समजू शकत नाही. बरं, ते दाम्पत्य इतकं कायमस्वरूपी अगदी सरळ स्वभावाचं होतं, त्यांचा कोणाशी वादही नव्हता, पण दुर्दैवानं हा खून कशाकरता झाला आहे हे कळत नाही, त्याच्या मागची भूमिकाही कळत नाही. पण शासनानं यामध्ये चांगल्या खऱ्या अर्थानं ते म्हणतात त्याप्रमाणे उज्ज्वल वकील साहेबांची नेमणूक या ठिकाणी तर केलीच पाहिजे, पण त्याबरोबर वकील संघटनेचं जे मागणं आहे त्या संदर्भात जो कायदा करायचा आहे त्यांचा, त्या कायद्यालाही सुद्धा लवकरात लवकर मूर्त स्वरूप दिलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं मी सरकारकडे करतो. या निमित्तानं ही जी घटना घडली त्याचा तीव्र शब्दात धिक्कार करतो आणि लवकरात लवकर या निमित्तानं या शासनानं आपल्या या घटनेचा शोध लावावा अशी नम्र विनंती प्रार्थना शासन दरबारी करतो.
गेली 5-6 दिवसांपूर्वी वकील दाम्पत्य आढाव या दोघांची निर्घृणपणे हत्या केली होती. त्यातील आरोपींना अटक देखील केली आहे. पोलिसांनी अनेक पुरावेही गोळा केलेत. मात्र यातील खरे आरोपी समोर यावेत आणि वकिलांना प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा यासाठी वकिलांनी राहुरीच्या न्यायालयासमोर साखळी उपोषण सुरू केलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.